गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
सर्व पत्रकार बांधवांचं मी आजच्या या पत्रकार परिषदेकरता स्वागत करतो. तर साडेबाराची वेळ होती, त्यामुळं थोडं चर्चा जास्त लांबल्यामुळे झालेल्या गैरसोयीबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या जिल्ह्याचा चोवीस पंचवीस अंतर्गत आपल्या अहिल्यानगरला जो नऊशे तेवीस कोटीचा नियतव्यय मंजूर झाला होता, त्यामध्ये साधारण नव्याण्णव टक्के पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे शंभर टक्के खर्च आपण या नियतव्यय जो मंजूर नियतव्यमधून आपण करू शकलो. हे आपले एक जिल्ह्याच्या प्रशासनाचे तर या निमित्तानं मी अभिनंदन केले आणि ते एक वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे. पंचवीस सव्वीसमध्ये साधारण आपल्याला आठशे वीस कोटीचा इतका नियतव्यय आता शासनाने आपल्याला मंजूर केलेला आहे. विशेष करून गेल्या वर्षी आपण पन्नास कोटी रुपये आपण नवीन रोड ट्रान्सफॉर्मरची जी मागणी होती त्यासाठी मग एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी देणारा आपला पहिला जिल्हा आहे. सौर ऊर्जाच्या करता साधारण आपण पंचेचाळीस कोटी रुपये गेल्या वर्षी आपण दिले. आणि मग रस्ते विकास असेल, कोल्हापूर बंदर असेल, त्याकरता सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध आपण करून दिलेला आहे. तर म्हणजे जिल्ह्याच्या एकूण विकासात्मक कामामध्ये जेवढा निधी खर्च झाला त्यामध्ये प्रामुख्यानं आज एच डी आय म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स याची प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. मागच्या काही दोन तीन वर्षामध्ये जेवढा आपण जेवढा निधी वेगवेगळ्या विभागाला देतो त्याची फलनिष्पत्ती काय, त्याच्यामध्ये मानव विकास दर जो आहे तो किती टक्क्यांनी वाढला आपल्या जिल्ह्यात. तो आता पंचवीस सव्वीसचा मी जे नियोजन केलेलं आहे त्यातून त्याच्यावर किती त्याचा किती आपल्याला परिणाम दिसतोय, होणार आहे, त्या दृष्टीने या योजनेची अंमलबजावणी झाली पाहिजे असा प्रामुख्यानं माझा आग्रह होता.
त्यामुळे जी आदरणीय प्रधानमंत्री मोदयांची जी भूमिका आहे त्यामध्ये विकसित भारतामध्ये भारताची आणि त्याबरोबर आपल्या राज्याचं सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची जी महत्त्वाची त्यांची जी महत्त्वाकांक्षा आहे ती आपल्या राज्य हे एक एक बिलियन एक ट्रिलियन डॉलरमध्ये आपल्या राज्याने उद्दिष्ट गाठलं पाहिजे. जी डी पी त्या निमित्तानं आपल्याला उपलब्ध साध्य करता आला पाहिजे. त्या दृष्टीने मग ह्या सगळ्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी जर आम्ही करू शकलो आणि त्याच्यामध्ये मानव विकास दराचा जर त्याच्यामध्ये मुख्य केंद्रबिंदू ठेवून तर मला वाटतं हे करण्यामध्ये आपल्याला हे उद्दिष्ट गाठण्यामध्ये काही अडचण येणार नाही असं माझं मत आहे. त्या दृष्टीने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना विशेष करून या सगळ्या योजनेच्या अंतर्गत याचं नियंत्रण करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. आज आपल्या जिल्ह्याचे जिल्ह्याला जे पालक सचिव म्हणून दिलेले आहेत प्रधान सचिव सहकारी विभागाचे माननीय दराडे साहेब आज पहिल्यांदा आपल्या बैठकीला उपस्थित होते. त्यांच्याही चांगल्या सूचना या निमित्तानं आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. आणि जिल्ह्याचे जे प्र जे विशेष करून जे प्रस्ताव आहेत मंत्रालय स्तरावर तर त्याचं नियोजन करण्यामध्ये किंवा त्याचा समन्वय करण्यामध्ये जिल्हा प्रशासनाला त्यांची फार मोठी मदत आम्हाला मंत्रालयाच्या स्तरावर होणार आहे. आज वेगवेगळ्या विषयावर चर्चा होत असताना घरकुलाच्या बाबतीमध्ये गायरान जमिनीच्या बाबतीमध्ये सुद्धा जिथं उपलब्ध आहे तिथं मोठ्या प्रमाणात घरकुल उभी करणं करावी, त्यासाठी कुठली अडचण नाही आहे, कारण ती पब्लिक पर्पज करता असल्यामुळे तर त्या बाबतीतही आपण पुढाकार घेतोय. जिल्ह्यामध्ये आगामी कुंभमेळा लक्षात घेऊन आपल्या जिल्ह्याचा समावेश त्याच्यामध्ये करण्यासंदर्भामध्ये आपण माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, कारण येणारा पर्य येणारा जो भाविक आहे तो त्र्यंबकेश्वर बरोबर शिर्डी आणि शिंगणापूरला येणार आहे. मध्ये प्रयागराजला जो कुंभमेळा झाला त्यानिमित्तानं येणारा भाविक प्रयागराजला तो काशीला जाऊन जाऊन आला आणि अयोध्येला जाऊन आला. त्या पद्धतीचं सुद्धा जे काय आता एक वातावरण आहे त्यानिमित्तानं आपल्याही या सगळ्या तीर्थक्षेत्रांना विकासात विकासाकरता पैसे निधी उपलब्ध करावा अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. मध्ये जो मुख्यमंत्री महोदयांचा मुख्यमंत्री सौर सौर ऊर्जा योजना कार्यक्रम आहे, सौर पंप सौर ऊर्जावर चालणारे पंप देण्यासंदर्भात आता ती कार्यवाही मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात सुरू आहे. मध्यंतरी मागणी वाढली आणि कंपन्यांचा पुरवठा कमी होता, आता मात्र ते बऱ्यापैकी त्याच्यात आता सुधारणा झालेली आहे.
जलसंधारण विभागामध्ये सुद्धा गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या बाबतीमध्ये काही ठिकाणी तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. काही एन जी ओ जे काम करतायत त्यांना काही स्थानिक लोक वेठीला धरतायत आणि त्या ठिकाणी ते स्वतःच आम्ही काही काम करतो असं भासवण्याचा प्रयत्न करतायत. ते सुद्धा राज्य सरकारच्या वतीने तिथे स्पष्ट फलक लावून सरकार त्यासाठी किती मदत करते, सरकारची कोणती योजना सुरू आहे, कोणती एन जी ओ काम करते, ते लोकांना ग्रामस्थांना त्या ठिकाणी दिसलं पाहिजे. आणि त्यामुळे योजनेला यश खरं म्हणजे ग्राम एन जी ओ बरोबर ग्रामस्थांचा सहभाग सुद्धा असला पाहिजे, ते यश आहे. पण दुर्दैवानं काही पारनेर तालुक्यातल्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, त्याच्या चौकशी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आज केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनेअंतर्गत ज्या काही योजना सुरू आहेत ज्याच्या मी चर्चा विस्ताराने केली त्याची पुस्तिका प्रकाशित करण्याचा आपण आज निर्णय केलेला आहे की ज्यामुळे लोकांना त्याची मदत होईल. काही काम करतो असं भासवण्याचा प्रयत्न करतायत. ते सुद्धा राज्य सरकारच्या वतीने तिथे स्पष्ट फलक लावून सरकार त्यासाठी किती मदत करते, सरकारची कोणती योजना सुरू आहे, कोणती एन जी ओ काम करते, ते लोकांना ग्रामस्थांना त्या ठिकाणी दिसलं पाहिजे. आणि त्यामुळे योजनेला यश खरं म्हणजे ग्राम एन जी ओ बरोबर ग्रामस्थांचा सहभाग सुद्धा असला पाहिजे, ते यश आहे. पण दुर्दैवानं काही पारनेर तालुक्यातल्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, त्याच्या चौकशी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आज केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनेअंतर्गत ज्या काही योजना सुरू आहेत ज्याच्या मी चर्चा विस्ताराने केली त्याची पुस्तिका प्रकाशित करण्याचा आपण आज निर्णय केलेला आहे की ज्यामुळे लोकांना त्याची मदत होईल. अनेक विषयावर चर्चा करताना आज आपल्या जिल्ह्यातून आता येणाऱ्या आषाढी वारी करता साधारण दोनशे एकवीस पालख्या आपल्या जिल्ह्यातून जात आहेत आणि त्या पालख्यांचं जसं आपण मागे एकदा नियोजन केलं होतं त्याच पद्धतीचं नियोजन आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या पालख्यांचं करण्याबद्दलही चर्चा झाली, निर्णय झाला. नंतर मग ज्या पालख्या सोलापूर जिल्ह्याला जातात त्या सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर आमचे जिल्हाधिकारी समन्वय करून त्या बाबतीमध्ये कार्यवाही करतील. जी मुख्य पालखी आपली त्र्यंबकेश्वर येते मला वाटतं याची निवृत्ती महाराजांची, तर त्याचा पहिला मुक्काम आपल्या जिल्ह्यात पारगावला असतो, पारेगावला. तर त्या ठिकाणी मागच्या वेळी काही गैरसोय झाल्यामुळे कुठे नाराजी होती, तर ती आता ताबडतोब त्यामध्ये आवश्यक जे काही तिथं सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतील, शामियाना असेल, काही म्हण काही रा त्या मुक्कामाच्या ठिकाणी आवश्यक त्या सोयी, टँकर, आरोग्य सुविधा त्यासुद्धा आपण सगळ्या यावर्षी उपलब्ध करून देतो. तर म्हणजे प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याच्या मुलांच्या करता स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी चांगलं काम करावं, पालक सचिवांनी काही सूचना केली होती वसतिगृह बांधण्याबद्दल, एक नगरला आणि एक शिर्डीला. तर तो तोही प्रस्ताव मी आता आम्ही विचारात घेतोय की ज्यामध्ये त्याला आपल्याला निधी जर लागला तर मग तो डी पी डी सी जर द्यावा लागला तर आपल्या मुलांच्यासाठी येतो. शिर्डी संस्थान खर्च करेल शिर्डीच्या वसतिगृहासाठी, निवासी वसतिगृह बांधायची मुलां मुलींकरता, उत्तम प्रकारचं लायब्ररी त्या ठिकाणी उभी करायची आणि त्या लायब्ररीमधून मग मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता येईल, शिक्षणाचं काम करता येईल. ज्या चांगल्या संस्था जिल्ह्यामध्ये काम करतात त्या ठिकाणी त्यांनी जर वसतिगृह उपलब्ध करून दिले, ते काही मुलांना प्रवेश दिले तर त्या मुलांच्या प्रवेशाकरता त्यांना सुद्धा आपण काही निधी उपलब्ध करून देऊ. म्हणजे त्या त्या तालुक्यात सुद्धा मुलांना त्यांच्या गावात शिक त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेकरता तयारी करता येईल, असा एक नवीन उपक्रम आपण यावर्षी सुरू करतोय. कारण स्पर्धे परीक्षेमध्ये आता आपल्या जिल्ह्याची मुलं बऱ्यापैकी यश मिळत आहे, पण त्या अधिक प्रभावीपणे त्यांना जर या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर त्यांना सुद्धा त्याचा अधिक आपल्याला चांगला वापर करून वापर करता येईल. त्या दृष्टीने ती एक योजना आपण आज जाहीर केलेली आहे. मला वाटतं दुधाच्या भेसळीचा पनीरच्या बद्दल तर चर्चा झाली. आज गुटखा जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये गुटख्याची लागलेली जी कीड आहे, पाथर्डी, शेवगाव, श्रीरामपूर, संगमनेर, बऱ्याच ठिकाणी गुटख्याचे अनधिकृत व्यवसाय चालतात जिथं तयार होतो, तर त्याच्यावर पोलीस विभागाने कारवाई सुरू केलेली आहे, ती अधिक कडक करावी अशा त्या ठिकाणी आपण सूचना दिलेल्या आहेत. मध्यंतरी या काळ्या काचावाल्या ज्या गाड्या होत्या त्याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे, पण अजूनही त्याबद्दल संदर्भात काही तक्रार होत्या की जी प्रभावीपणे अजून कारवाई होत नाही, तर ती सुद्धा आता पोलीस खात्याला सूचना दिलेल्या आहेत. अशा जिल्ह्याच्या एकूण नियोजन आराखड्यामध्ये आणि सगळ्या यंत्रणेला ह्या सूचना दिलेल्या आहेत की संबंधित लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्याबरोबर समन्वय करून त्या त्या तालुक्याचा विकास आराखडा तयार झाला पाहिजे. त्या त्या तालुक्याच्या विकासाच्या योजना तयार करताना त्यांना विश्वास घेऊन करा, अशा सूचना दिल्यामुळे मला वाटतं कामाला गती, अधिक लोकाभिमुख कारभार का होईल आणि त्यामुळे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत लोकप्रतिनिधीकडून त्यासुद्धा पूर्ण करण्यामध्ये मदत होईल. आपण चांगल्या पद्धतीने करू शकलोय. आज कोपा म्हणजे गोदावरी कालव्यांवर असेल, भंडारदऱ्या प्रवारा कालव्यावर असेल, निळवंड असेल, मुळा किंवा आता कुकडी आहे, त्याच्यामध्ये पाण्याचे नियोजन चांगलं झाल्यामुळे कुठं पाण्याची अडचण नाही, टंचाई नाही. म्हणजे घोट धरणातूनही पाणी आपण काही भागायला ते श्रीगोंद्याला दिले. कुकडीचं आता परावर्तनावर चर्चा झाली, तो निर्णय झालाय, ते आता पाणी सुरू होईल. एकतीस तारखेला त्रिशताब्दी वर्ष आहे अहिल्यादेवींचं, तर चौंडीला सुद्धा त्या ठिकाणी बंधारा भरून देण्याबाबतीमध्ये सुद्धा नियोजन करण्याच्या आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
नाही, अजून तर जिल्हा प्रशासनाकडे प्रधानमंत्री कार्यालयाकडून विचारणा झालेली आहे, तिथे काय तयारी काय नाही तिथे. तर त्या पद्धतीने शेवटी प्रशासन केव्हाही तयारच आहे. माननीय प्रधानमंत्री येत असेल तर आनंदच आहे आपल्या सगळ्यांना. आपल्या या जिल्ह्यामध्ये येत आहेत, एवढ्या मोठ्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं ते सहभागी होत आहेत. त्याच्यामध्ये या युद्धजन्य परिस्थितीमुळे थोडी साशंकता होती. आता माहीत नाही आता त्याच्या संदर्भात काय वस्तुस्थिती आहे, परंतु शेवटी तो निर्णय प्रधानमंत्री कार्यालय करतो. आमची मात्र त्या दृष्टीने सगळी तयारी आम्ही करतो.
गेल्या वेळेला तो मिळाला नव्हता.
नाही, यंदा आपण फार लवकर तशी कार्यवाही करतोय, कारण मी स्वतःच पाठपुरावा करतोय माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, आणि बहुतेक ती शिखर समिती तयार होते माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे दोन तीर्थक्षेत्र असल्यामुळे माझा समावेश होईल असं वाटतं, परंतु निधी कमी पडणार नाही. मी आता स्वतः सिंगापूर ट्रस्टच्या लोकांशी बोलतोय, पण तिथे सरकारी जागाच नाही आहे. मंदिराभोवती जेवढी जागा आहे त्यातच काय व्हायचं ते होत आहे. परंतु मी त्या स्थानिक लोकांना प्रोत्साहित करतोय, तुम्ही जमिनी द्या, बक्षीसपत्र करून द्या, तुमचं जर वैभव शिंगणापूरमध्ये वाढलेलं आहे तर तुम्ही थोडं कॉन्ट्रीब्युट करा ना. आता ते आपण एन्फोर्स करू शकत नाही आपण, पण विनंती करू शकतो.
दोन हजार अठ्ठावीस त्या अनुषंगाने काही नोकऱ्या किंवा त्या प्लॅनिंग झालेलं आहे.
नाही, मागे आपण आपल्या जिल्ह्यात एक स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार केलेला आहे, तो यासाठीच केला आहे. यामध्ये पर्यटन धोरण असेल, तुमचं औद्योगिक धोरण असेल, तुमच्या कमी कृषी कृषी विभाग असेल किंवा पशुसंवर्धन विभाग असेल, याच्यातून या कॅपॅसिटी बिल्डिंगचं काम यासाठी करायचं आपल्याला की ज्यामध्ये रोजगार संधी वाढली पाहिजे. आता हा जो सहाशे एकर जमीन आपण दिली एम I D विस्तारीकरण, आम्ही एम I D C मागे लागलोय की चांगले उद्योग या ठिकाणी आपण आता इतके राज्यामध्ये गुंतवणूक घ्या, ते त्यासाठी या ठिकाणी ती यावी. किंवा मग आपण बेलवंडीला पाचशे एकर जमीन दिली जवळजवळ तिथे श्रीगोंदा तालुक्यामध्ये. आता शिर्डीच्या पाचशे एकर जमिनीचं पूर्ण जमीन वाटप होऊन गेलं एम I D सीकडून, म्हणजे लोकांमध्ये याचा गुंतवणूक करण्याचं आकर्षण आहे. मला वाटतं हे या निमित्तानं पुढचे एक वर्ष दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार वाढेल अशी आपण खात्री आहे.
यावर्षी.
नाही, आता ती घोषणा केल्यानंतर एम सी आयची इन्स्पेक्शन होईल वगैरे, मान्यता घेऊन जमीन उपलब्ध करून देणं, तिथं सध्या तर प्रचलित आपल्या सरकारी जो सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं सुरू करण्याची मूळ कल्पना आहे.
यावर
नाही, आता ते आपल्या हातात नाही ना ते, कारण ते मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया यांच्या मान्यतेवर सगळं आधारित आहे. पण ते काही राज्य सरकारचा अधिकार नाही आहे.
दूध भेसळवरती आपल्याबरोबर चर्चा झाली. पेंटिंग दाखल आहे,
असं नाही म्हणते ना, काय की मध्यंतरी हे सगळे अधिकारी एफ डी एकडे होते आणि एफ डी एकडे मनुष्यबळ नव्हतं. आता मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे, तेव्हा त्यांच्यातही तक्रार राहणार नाही की आम्हाला मनुष्यबळ नाही. पण तरी आपण मध्यंतरी ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, ज्यामध्ये ॲडिशनल एस पी पण सगळे अधिकारी नेमले होते, डी अधिकारी होते. पण मला वाटतं कारवाई सुरू आहे. मी सुद्धा त्या कारवाईमध्ये एवढं समाधानी नाही, मी म्हणजे माझं काही समाधान आहे, मी काही समाधानी नाही. एफ डी एकडून तर मला वाटतं भेसळ प्रतिबंधक करण्यासंदर्भात जो काही त्यांच्या स्तरावर कार्य व्हायला पाहिजे. मध्यंतरी आपण सारखं त्यांच्या पाठीमागे लागून एकच त्यांचा जो घोषा होता की मनुष्यबळ नाही, आता मिळाल्यानंतर आता वाटतं की परिस्थिती सुधारेल. आणि ही जी दुधाची विशेष दुधामधली भेसळ आहे किंवा जे पनीरमध्ये बाबतीमध्ये जो मध्यंतरी विक्रम पाचपुतेंनी सभागृहात विषय मांडला होता विधानसभेमध्ये, त्यामुळे त्याला आणखी जरा आता ज्या त्याच्या विरोधात अशा पद्धतीने चालना आता मिळेल. त्याच्या म्हणजे बनावट पनीर पनीर जे करण्याचा प्रयत्न झाला त्याच्या विरोधात आता कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे.
याच्यामध्ये प्रामुख्याने एक विषय असा आहे की टेस्टिंग लॅब आहे ते फार कमी आहे, तो रिपोर्ट लवकर येत नाही. त्यामुळे कारण लॅब जिल्ह्यावाईज करायला काय धोरण आहे का? कारण लॅब कमी आहे, पुण्यामध्ये एकच लॅब आहे.
नाही, आता आपला नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा जो आहे तो दुधाच्या बाबतीमध्ये आज उत्पादनामध्ये एक नंबर आहे. निश्चितच ती लॅब व्हायला पाहिजे, आपण प्रयत्न करू आपण.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.